बदलापूर व कोलकाता येथील घटनेचा कवठे महांकाळ मुस्लिम समाजाच्या वतीने निषेध. कोलकाता येथील वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनीवर झालेल्या अत्याचाराचा व बदलापूर या ठिकाणी बालिकेवरील अत्याचाराच्या दुर्दैवी घटनेचा निषेध कवठे महांकाळ मुस्लिम समाजाच्या वतीने करण्यात आला. या घटनेतील दोषींवर प्रशासनाकडून तत्काळ कठोरात कठोर कारवाई करावी, जेणेकरून जनमानसात वावरत असताना समाजातील बालिका, युवती, महिला भगिनींना सुरक्षित वाटेल, अशी मागणी निवेदनाद्वारे कवठे महांकाळचे तहसीलदार अर्चना कापसे यांच्याकडे करण्यात आली आहे. यावेळी निवेदन देताना अय्याज मुल्ला, माजी उपसरपंच दयानंद सगरे, उपनगराध्यक्ष बदरुद्दीन शिरोळकर, भाजपचे नेते अजम मकानदार, शमू पारेकर, अशरफ मुल्ला, जलाल शेकडे, अन्सर मुल्ला, ऐनुद्दीन कागदी, सरफराज सावनूरकर, गौस शिरोळकर, शौकत मुलानी सर, रवी माने, याया खान, लियाकत मुल्ला यांच्यासह अनेक जण यावेळी उपस्थित होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोटावळे, KK Marathi news network.